सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी घेतलेले आहे शेंगदाणे आणि मी थोडेसे चिक्की बनवणार आहे जस्ट ट्राय म्हणून, त्यामुळे मी थोडेसे शेंगदाणे घेतले, खरपूस भाजून घेतले आणि शेंगदाण्याचे साली काढून ठेवलेले आहेत. आणि इथे पॅनमध्ये घेतलेला आहे मी चिक्कीचा गूळ आणि त्याच्यात टाकलेला आहे थोडंसं पाणी आणि हे आपल्याला प्रॉपर गूळ विरघळून द्यायचा आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. आणि इथे मी टाकलेला आहे चमचाभर तूप आणि इथे बघा आपल्या गुळाला प्रॉपर उकळी आलेली आहे. आता या मुमेंटला टाकायचं आहे आपल्याला शेंगदाणे आणि हे शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला प्रॉपर हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर काही जण गुळाचा पाक वगैरे करून दाखवतात, तर मी पहिल्यांदाच केले आणि मी फक्त गूळ उकळवला प्रॉपर, त्याला बबल्स आले की मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि ते ताटामध्ये मी तूप लावून ठेवलेलं आहे आणि त्या तुपातच आपल्याला हे सगळं आपलं जे शेंगदाण्याचं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि प्रॉपर आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चाकूने त्याच्यावर काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे निशाण पाडून घ्यायचे, जेणेकरून ते सुकलं की पटकन तुटतात. आणि इथे आपली चिक्की तयार आहे. शेंगदाण्याची चिक्की एकदम साधी आणि सोपी पद्धत, जास्त काही जिन्नस लागत नाहीत आणि पटकन तयारही होते. कशी वाटली ही आपली शेंगदाण्याची चिक्की ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. Thank you so much for watching.